प्रकारची शंका त्याच्यामध्ये व्यक्त करू नका. ज्या वेळेला तुम्हाला सांगतो, आज माता भगिनीला विशेष करून मी सांगतो की आज 6 तारखेला ज्या दिवशी घटना घडली मागच्या शनिवारी, तो तुम्हाला सांगतो इथं जवळपास असून देखील तो पोलिसांना जाणीवपूर्वक गुंगारा देत होता, जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं, हे आपल्याला काही माहिती नाही. पण एवढं मात्र निश्चित आहे की प्रशासन जे असणारं आपलं प्रशासन आहे ते त्याला काय फार गांभीर्याने घेत नव्हतं. पण आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या सकल हिंदू समाजाची ताकद ही महाराष्ट्र देशामध्ये ज्या वेळेला हे झोपेचं सोंग घेणारं हे प्रशासन त्याला लक्षामध्ये आलं की आज हा सकल हिंदू समाज एकत्र येणार आहे, मोर्चा काढणार आहे. आणि जसं काल दुपारी तुम्हाला सांगतो की त्यांनी 6 टीमच्या 12 टीम केल्या आणि पर राज्यातून हा जिहादी पकडून आणण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. ही ताकद सकल हिंदू समाजाची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्याला जर याला फाशी मिळवून द्यायची तर आपला आज हा मोर्चा झाल्यानंतर देखील आपल्याला संघटित राहणं गरजेचं आहे. नाहीतर वारंवार या महाराष्ट्रामध्ये असे प्रकार घडून आणणारे लोक हे आपण पाहत आलो. हे लोक प्लॅनिंगनी तुम्हाला सांगतो आपल्या एखाद्या मुलीवरती लक्ष ठेवतात आणि लक्ष ठेवून तुम्हाला सांगतो की याला कुठेतरी आपल्या मुली अडकवण्याचं काम आणि त्याच्यातनं या सगळ्या असे कृत्य घडून आणण्याचं काम हे करत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो की या काळामध्ये आपल्याला आज याला फाशी मिळणार आहे, तुम्ही याची काळजी करू नका, होणार आहे. पण या सगळ्या माध्यमातून आज मोर्चाच्या माध्यमातून आपली या ठिकाणी मागणी आहे प्रशासनाकडे की आज प्रशासन जे आपण मागच्या काही काळामध्ये आपण मागणी केली की हे कृत्य जर घडायचं नसेल, आज एक आपल्या भगिनीचं घडलंय, असे जर प्रकरण थांबवायचे असतील तर लव जिहाद सारखा एक कायदा या आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे, अशी एक मागणी आज आपल्या या ठिकाणी तमाम हिंदू बंधू बांधवांच्या वतीनं सरकारकडे करण्यात येतील. त्याचा पाठपुरावा देखील आमच्यासारखे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करण्याचा प्रयत्न करतायत. या तुम्हाला सांगतो काली मातेच्या अवतारामध्ये आणले आहेत आणि त्यामुळं हा अवतार, हा तुमचा अवतार आपल्याला उद्याच्या काळामध्ये एकही जिहादी अशा पद्धतीने कृत्य करण्याकरता पुढे धजावला नाही पाहिजे, याच्याकरता आपल्याला पुढाकार घेऊन आपल्या सर्वांना संघटित राहायचं आहे. म्हणून आज आपण सर्वांनी पुढाकार घेतलाय. अकोल्याच्या माता भगिनी असतील, आमचा सकल हिंदू समाज असेल, यांनी आज याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आणि आज याचं या तौहीदचं एका पहिलं कृत्य नाहीये. गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी अनेक आपल्या हिंदू माता भगिनींशी अशाच प्रकारचं वर्तन त्यांनी आपलं या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे. पण आज एक प्रकरण उघडकीस आलं म्हणून आपल्याला थांबून चालणार नाही, पण येत्या काही दिवसांमध्ये असे जे प्रकरण त्यांनी केले असतील तर त्याच्याबाबतची जागरूकता या आपण समाजामध्ये निर्माण करून जे जे पीडित असतील त्या पीडितांना देखील याच्या विरोधामध्ये आपण तक्रार देण्याकरता पुढाकार घ्यायला लावलं पाहिजे. म्हणून आजचा मोर्चा हा आपला सकल हिंदू समाजाचा एक शक्ती आहे आणि शक्ती तुम्हाला सांगतो एकत्रित झाल्यामुळं प्रशासनाने मोर्चाची घोषणा झाल्याबरोबर 24 तासाच्या आत तो आरोपी पकडून आणण्याचं काम हे जे काही पोलीस प्रशासनाने केलंय हे मागच्या 7 दिवस सुद्धा करू शकले असते, पण मागच्या 7 दिवसामध्ये हिंदू संघटित नव्हता, फक्त पक्ष वेगवेगळ्या संघटना त्याला निवेदन देत होते. पण ज्या वेळेला सकल हिंदू समाज संघटित झाला आणि ज्यावेळेला ती मोर्चा निघणार असं समजलं तर त्याच वेळेला तुम्हाला सांगतो 24 तासाच्या आत असे जिहादी आरोपी तुम्हाला सांगतो पकडून आणण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे आपल्या अकोल्याकरांच्या असणाऱ्या सकल हिंदू समाजाच्या संघटना यांचे मी आज जो काही आपण एकजूट दाखवली तर अशीच एकजूट आपण या तौफिकला ही फाशी होऊसपर्यंत दाखवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि याच्या माध्यमातून या संपूर्ण राज्यभरामध्ये एक चांगला संदेश आपल्या हिंदूंच्या संरक्षणाकरता, जर एक पीडित हिंदू असेल तर त्याच्या मागं हजारो हिंदू उभा राहतात, हा संदेश महाराष्ट्रामध्ये आपल्याला देण्याचं काम करायचंय. त्यामुळे आज आपल्या सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने जो काही त्यांनी पुढाकार घेतलाय तर त्या सकल हिंदू समाजाच्या आपल्या अकोल्यातील सर्वच या परिसरातील हिंदू समाजाचे सर्व पदाधिकारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, विशेष करून या महादुर्गेच्या काली मातेच्या अवतारामध्ये आलेल्या आमच्या सर्व हजारोच्या संख्येने असणाऱ्या माता भगिनींचे देखील मी या ठिकाणी आपण सकाळपासून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि या तौफिकला ही फाशी आपल्याला होऊसपर्यंत अशाच प्रकारचं एक संघटन आपल्याला या ठिकाणी टिकून ठेवायचंय अशी एक विनंती आपल्याला करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले अंतःकरणापासून हिंदू बांधव म्हणून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो.